नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील खेराडे विटा गावाने संपूर्ण राज्यात आदर्शवत होईल असा उपक्रम हाती घेतलाय. मुंबईकरांसह गावातील तरुणांनी लाखो रुपये खर्चून वृक्ष लागवडीची मोठी मोहीम सुरू केली आहे. कडेगाव तालुक्यातील खेराडे विटा गावात सुमारे 3 एकर जमिनीवर झाडांची लागवड करत या मोहिमेचा शुभारंभ झालाय. सोनहिरा साखर कारखाना आणि गावातील जेसीबी आणि ट्रॅक्टर मालकांनी या मोहिमेस मोठे सहकार्य केलंय. निसर्ग संवर्धनासाठी लाखो रुपयांचा खर्च करून तरुणांनी सुरू केलेल्या या उपक्रमाचे समाजातून जोरदार स्वागत होत आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
सुटीन पेटल रान, तुफान आलं, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं.
गाव करील ते राव करील काय, अशी म्हण महाराष्ट्रात प्रचलित आहे. अर्थात नेते मंडळी किंवा खुद्द सरकार सुद्धा जे काम सहजासहजी करू शकत नाही असे कठीण काम गावाने आणि समाजाने ठरवल्यास अगदी सहजपणे पूर्ण होते. याचाच प्रत्यय सर्वांना आला आहे. कडेगाव मतदारसंघातील खेराडे विटा या छोट्याशा गावातील मुंबईकर तरुण आणि ग्रामस्थांनी महावृक्ष लागवडीचा संकल्प केला आणि ग्रामस्थांनी देखील त्यांना त्याच तोलामोलाची साथ दिली आणि सुरू झाला महावृक्ष लागवडीचा अनोखा उपक्रम. या तरुणांनी कडेगाव तालुक्यातील खेराडे विटा गावात असलेल्या श्री तुकाई देवी, श्री ज्योतिर्लिंग, श्री मायाक्का आणि बिरोबा मंदिर परिसरात वृक्ष लागवडीसाठी आवाहन केले. मुंबईकर तरुणांच्या आव्हानाला ग्रामस्थांनी देखील तितक्याच तोलामोलाची साथ दिल्याने अवघ्या काही दिवसात सुमारे 3 एकर क्षेत्रात पूर्ण वाढ झालेली 15 ते 20 फुटांची झाडे लावण्यात आली आणि काही दिवसातच संपूर्ण परिसर हिरवागार झालाय. या उपक्रमासाठी सोनहिरा साखर कारखान्यासह गावातील जेसीबी चालक आणि ट्रॅक्टर चालकांनी मोठे सहकार्य केल्याचे सांगण्यात येत आहे. या उपक्रमासाठी तरुणांनी स्वखर्चातून लाखो रुपयांची झाडे उपलब्ध करून दिली असून हा संपूर्ण परिसर सध्या हिरवागार झाल्याचे समाधानकारक चित्र दिसून येत आहे. कडेगाव मतदारसंघात राबवलेल्या या अनोख्या महावृक्ष लागवडीचे परिसरातून सध्या जोरदार कौतुक होत आहे.
परतीन आली जाण जागर झालया.